अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण काळामध्ये काय जेवण करायचं, काय खायचं, खूप जणांमध्ये संभ्रम आहे. गुरुचरित्र पारायण सुरू असताना मग आम्ही काय अन्न सेवन करायचं, आणि आपण जसं अन्न सेवन करणार तसे आपले विचार होत असतात. जसं आपण अन्न ग्रहण करणार तसे आपले विचार होत असतात. गुरुचरित्र पारायण करताना आपलं मन स्थिर पाहिजे, वाचताना आपलं मन लागलं गेलं पाहिजे आणि वाचन करताना आपल्याला आळस यायला नाही पाहिजे. याच्याबद्दल आपण आज पूर्ण माहिती घेणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. कोणतेही अनुष्ठान असेल, उपासना असेल, त्याच्यासाठी काही बंधनं असतात. तुम्ही बंधन न पाहता जर अनुष्ठान केलं तर ते अनुष्ठान पूर्ण होत नाही. बंधनात राहायला पाहिजे माणूस. बंधनामध्ये म्हणजे काय, सगळ्यात पहिले आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करतोय तर आपला राग, लोभ, चिडचिडपणा, अंगावर धावणं, लोकांना वाईट बोलणं हे बंद करायला पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट ती. नाही तर गुरुचरित्र पारायण तुम्ही वाचताय, लोकांशी भांडताय, काही कामाचं नाही, सगळं शून्य होऊन जातं. गुरुचरित्र पारायण वाचन आपल्याला करायचं असेल तर पाणी भरपूर प्यावं दिवसभरात. 7 दिवसामध्ये मी आपल्याला हे सांगतोय, हे नियम नवनाथ पारायणासाठी पण लागू आहे, भागवत पारायणासाठी पण लागू आहे, दुर्गा सप्तशती याच्यासाठी पण लागू आहे. सगळ्यात पहिले पाणी जास्त प्यावं. या काळामध्ये चहा जर तुम्ही थोडा अवॉइड केला, उन्हाळा चालू आहे त्याच्यामुळे चहा कमी प्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. याच्यामध्ये एक धान्य खायला सांगितलेलं आहे. एक धान्य म्हणजे काय, मग तुम्ही म्हणणार दादा पहिल्या दिवशी जे आम्ही जेवण केलं ते 7 दिवस खायचं का? तसं नाही. त्याचे साधे आणि सोपे नियम केलेले आहे की आपण जसं अन्न ग्रहण करतो तर आपल्याला वाचायच्या वेळेस त्रास झाला नाही पाहिजे. जास्त पण पोटभर अन्न ग्रहण नाही करायचं, जेवढं शरीराला लागतं तेवढंच करायचं. मग याच्या वेळेस आपण काय करू शकतो, सगळ्यात पहिले एक धान्य म्हणजे काय, आता सगळेजण गहू असेल, गहू, चपाती असेल, पोळी असेल, काही काही जण शेतकरी बांधव आहे, आम्ही पण शेतकरी आहे, काही काही जण बाजरीच्या भाकरी पण खातात, त्यांची सवय. तुम्ही जे अन्न जे रोज तुम्ही नॉर्मल खाता ते तुम्ही खाऊ शकता, असं काही नाही. शहरातले असेल तर ते गहू, चपाती, पोळी हे खात असेल, पण जे खेडेगावामध्ये राहत असेल ते बाजरीची भाकरी खात असेल, ज्वारीची भाकरी खात असेल, खाऊ शकता. ते तुमचं अन्न आहे, ते खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही त्याला.
त्याच्यामध्ये मग एकच अन्न, खूप जण म्हणतात की पहिल्या दिवशी जे आम्ही जेवण केलं ते जेवायचं का? तसं नाहीये ते. ते समजून घ्या. आपला आहार हा सात्विक असावा, शुद्ध असावा, आहार कमी असावा. सगळ्या गोष्टी आहार आहे त्याच्यावर नियंत्रण असतं. तुम्ही त्याच्यामध्ये गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, तुम्ही जे नॉर्मल रोजचं रुटीन खाता, जेवण करत असाल तेच खायचं. पोळी असेल, चपाती असेल ते तुम्ही खाऊ शकता. पालेभाज्या सगळ्या खाऊ शकता. लक्षात ठेवा, काय खायचं नाही ते नंतर सांगतो, पहिले काय खायचं ते महत्वाचं आहे. पालेभाज्या सगळ्या खाऊ शकता, सगळ्या पालेभाज्या खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. परत बटाटे असेल, कांदा आणि लसूण खायचा नाही, कांदा लसूण खायचा नाही, कांदा लसूण मसाला वापरायचा नाही. घरामध्ये कोणी कांदा लसूण मसाला वापरत असेल, सगळ्यांच्या घरामध्ये सर्रास कांदा लसूण मसाला वापरला जातो, ते खायचं नाही. दूध पिऊ शकता, भात कमी खावा किंवा अन्यथा खाऊ नये. भात कमी खायचं जास्त, कारण की भाताने आपल्याला सुस्ती येते, भात कमी खावा. परत दुसऱ्या वेळेस तुम्ही जास्त पालेभाज्या सगळ्या खा, मसाल्याचे पदार्थ थोडे कमी करा. आता तेलामध्ये खूप जण म्हणतात मग सोयाबीनचं वापरायचं का शेंगदाणे वापरायचं, तसं काही नाही, तुमच्या याच्यानुसार ज्याच्याकडे जशी ऐपत असेल प्रत्येकाने आपापल्याने वापरा, तसं काही नाही. मग शेंगदाणे खायचे का? चालतं, काही प्रॉब्लेम नाही. मग द्विदल धान्य चालतं का? द्विदल धान्यामध्ये आपण जे धान्य आहे, कडधान्य आहे, ते चालतं का? चालतं, काही प्रॉब्लेम नाही त्याला, ते धान्य जर तेच प्रॉब्लेम नाही. फक्त आपण जेव्हा कोणतीही गोष्ट करणार, काही काही जण दुधाची दशमी खातात. दुधाची दशमी म्हणजे काय? जेव्हा आपण पोळी चपाती करतो गव्हाची पोळी चपाती, त्यामध्ये काही काही जण पाणी टाकतात, पण काही काही जण फक्त दूध टाकतात, त्याला दुधाची दशमी म्हणतात. काही काही जण दिवसामधून एकदा जेवण करतात रात्रीच्या वेळेस, मग तेव्हा तुम्ही बटाटे असेल, टमाटे असेल खाऊ शकता. वांगे खायचे नाही, कांदे वांगे लसूण हे खायचे नाही, कारण की हे पदार्थ उग्र असतात, आपल्या शरीराला जास्त उग्र करतात, आपल्याला राग येतो. आणि हे मुख्यतः करून कसं असतं, आपण जसं भोजन करणार तसा आपला विचार बनत असतात. कारण की 7 दिवस आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचंय, लक्षात ठेवा. म्हणून कांदा लसूण मसाला वापरत असाल तर ते बंद करा. घरी सांगा पहिले कांदा लसूण भाजीमध्ये काय टाकताय, कोण काय टाकतंय. तिखट कमी खा, तेलकट तिखट हे पदार्थ कमी खा. बाहेरचं काही खायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही, बाहेरचं कोणाच्या घरचं प्यायचं पण नाही. या काळामध्ये <coughs> पाणी जास्त प्यायचं, 2 टाइम नैवेद्य करायचा, तो नैवेद्य पहिले दत्त महाराजांना दाखवायचा आणि नंतर तो नैवेद्य आपण ग्रहण करू शकता. फराळाचं करू शकता का? साबुदाणा खाऊ शकता, साबुदाणा पण खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. साबुदाणा पण काही प्रॉब्लेम नाही. शेंगदाणे असेल ते पण खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तेलामध्ये थोडं तेलकट तुपट थोडं कमी खायचं.
कांदा लसूण खायचं नाही. कांदा लसूण जर आपण खाल्लं तर आपले काम वासना जास्त वाढतात, राग जास्त वाढतो आणि त्याच्यामुळे काय होतं, आपण ब्रह्मचार्याचं पालन करायचं लक्षात ठेवा. 7 दिवसामध्ये जर तुम्ही पालेभाज्या असेल, साधा साधं तिखट कमी असेल, थोडं तिखट कमी, साधं साधं जर खाल्लं तर आपल्याला वाचायला त्रास होत नाही, आपण जास्त वेळ वाचायला बसू शकतो, आपली मनस्थिती चांगली राहील. आणि भात कमी खायचा. आता काही काही ठिकाणी आता माझे व्हिडिओ बघणारे खूप जण आहेत, ते आंध्र प्रदेशाचे असेल, खूप असेल, ते म्हणतील दादा आमचा मुख्य खाना आमचा भातच आहे, आम्ही कसं भात कमी खाणार, खा, काही प्रॉब्लेम नाही. पण या 7 दिवसामध्ये मन स्थिर करायला पाहिजे. हे झालं खाण्याच्या गोष्टी. खाण्याच्या गोष्टीमध्ये पथ्य पाळायला पाहिजे, जास्तीत जास्त पथ्य. परत आपण बाहेरचं कोणाच्या घरचं खायचं नाही. मग तुम्ही म्हणणार आम्ही चिवडा खातो, आईस्क्रीम खातो, बाहेरचं पितो, ह्या गोष्टी खाऊ नका. 7 दिवस स्वतःवर कंट्रोल करा, 7 दिवस कंट्रोल करा. चुकून जर खाण्यात गेलं, असं एक सेवेकरी होती, त्यांनी चुकून केक खाल्ला. आता चुकून जर खाण्यात गेला असेल तर प्रायश्चित्तासाठी काय करायचं, अंगावर गोमूत्र घ्यायचं, महाराजांची नाक घासून माफी मागायची. हेच प्रायश्चित्त आहे, हे प्रायश्चित्त आहे, दुसरं काही नाही. ह्या 7 दिवसामध्ये जसं आपण खाण्याकडे जास्त लक्ष देतो की काय खायचं काय नाही खायचं, कांदा लसूण सोडून, कांदा लसूण आणि कांदा लसूण मसाला, तिखट कमी, पालेभाज्या सगळ्या, बटाटे सगळे, बटाटे असेल टमाटे असेल सगळं, पोळी पण खाऊ शकता, पोळी चपाती सगळं खाऊ शकता. खूप जणांना चटणी असेल, ते बाहेरचं लोणचं असेल, बाहेरचं खायचं नाही, ताटामध्ये जे असेल ते एकदा बघून घ्या, बाहेरच्या कोणत्याच गोष्टी खायच्या नाही. परत आपण हे काबर करतो, कारण की ह्या 7 दिवसामध्ये आपलं मन स्थिर राहावं. या 7 दिवसामध्ये आपल्याला मन स्थिर राहून आपण 7 दिवसामध्ये मन शांत राहायला पाहिजे. आता मी तुम्हाला माझा अनुभव सांगतो गाणगापूरचा. जेव्हा गाणगापूरला रात्रीचा प्रवास केला आम्ही छत्रपती संभाजीनगरहून गाणगापूर, रात्री जायला लागतं 12 घंटे. ते 12 घंटे दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी गाणगापूरला पोहोचलो. तिथं दिवसभर मी काहीच नाही खाल्लं. आणि संध्याकाळच्या वेळेस आमचं वाचन झालं, 4-5 वाजता वाचन झालं. तर मी कधीच चुक्याची भाजी कधीच खात नाही, कधीच नाही खात. डांगराची भाजी आणि चुक्याची भाजी मी कधीच खात नव्हतो, कधीच नाही. पण तिथं गाणगापूरमध्ये ते पोळी त्यांनी दिली, पोळी आणि त्याच्यावरती चुक्याची भाजी टाकली आणि थोडं डांगराची भाजी टाकली. तो महाराजांचा प्रसाद म्हणून दिवसभरात माझ्या पोटात काहीच नव्हतं, काहीच नव्हतं पोटामध्ये. पण त्या दिवशी महाराजांचा प्रसाद होता, जो भिक्षा होती महाराजांची, ती घेतली मी. आणि आयुष्यात कधीच चुक्याची भाजी नाही खाल्ली, कधीच डांगराची भाजी नाही खाल्ली, तिथं खाल्ली मी. आणि तो प्रसाद मला एवढा आवडला की मी आता चुक्याची भाजी खाणं सुरू करून दिलं, डांगराची भाजी पण खाणं सुरू करून दिलं. हे असं असतं, तिथल्या प्रसादामध्ये एवढी ताकद आहे.
की तो प्रसाद माझ्यासाठी सगळ्यात, कारण दिवसभरात काहीच खाल्लं नव्हतं मी, म्हणून तो भिक्षा मागितलेला जो प्रसाद आहे त्या प्रसादामध्ये खूप ताकद आहे. म्हणून पालेभाज्या सगळ्या खा. पालेभाज्यामध्ये एवढी ताकद आहे की आपल्या शरीराला सगळं पोषण आपल्याला पालेभाज्यामधून भेटतं. म्हणून जेवढ्या पालेभाज्या असेल तेवढ्या सगळ्या आणा, त्याचं वरण करा, काही प्रॉब्लेम नाही, वरण करा, भाजी करा, तुम्हाला जसं करता येईल तसं करा. फक्त त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकायचा नाही. आपल्या घरी जे कोणते मसाला टाकतात ते पण एकदा बघून घ्या. महाराज आपली सगळी काळजी घेत असतात. म्हणून आयुष्यात एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करायला जायला पाहिजे. तिथे खूप जण म्हणतात मग राहायची खायची सगळी सोय महाराज करतात. तशीच आमची गेली होती, हातामध्ये चपाती आली, त्याच्यावर चुक्याची भाजी आली, मी खाल्ली, मला छान वाटलं. तो प्रसाद आहे महाराजांचा. म्हणून गुरुचरित्र पारायण करताना कधी डोक्यात विचार करू नका हे खायचं नाही का, ते खायचं नाही का, ते खायचं नाही का, ते खायचं नाही का. खाण्यापिण्याकडे थोडं लक्ष थोडं कमी करा, वाचण्याकडे लक्ष द्या. वाचन आपलं स्पष्ट पाहिजे, वाचताना मोठ्याने वाचलं गेलं पाहिजे. मनातल्या मनात गुरुचरित्र वाचायचं नाही, बोट फिरवायचे नाही आणि मन स्थिर करून आपण छानपैकी गुरुचरित्र वाचायचं. आपण जो नैवेद्य करणार तो पहिले दत्त महाराजांना दाखवा, महाराजांना दाखवा आणि तो नैवेद्य दाखवल्यानंतर मग तो प्रसाद आहे तो आपण ग्रहण करावा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.